आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी रोटरी क्लब भुसावळद्वारा गणपती बनवा कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. कार्यशाळेत इयत्ता पहिली ते आठवीच्या सुमारे 200 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. प्रसंगी कार्यशाळेच्या प्रारंभी माजी नगरसेवक बोधराज चौधरी, रोटरी क्लब भुसावळचे अध्यक्ष विकास कात्यायनी, कार्यशाळेच्या प्रशिक्षिका व सहज योग ध्यानच्या वैशाली रेवागडे, वीणा ठाकूर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत गणरायास पुष्प अर्पण करून दीपप्रज्वलनाने कार्यशाळेतील विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत कार्यशाळेस सुरुवात करण्यात आली. रोटरी क्लबच्या वतीने कार्यशाळेत सहभागी विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक बाप्पाची मूर्ती बनवण्यासाठी शाडू मातीचे गोळे देण्यात आले. कार्यशाळेच्या प्रशिक्षिका वैशाली रेवागडे यांनी विद्यार्थ्यांना एकाग्रचित्ताने काम करत असताना ध्यान साधनेसंबंधी माहिती देत गणपतीची मूर्ती प्रात्यक्षिकासह कशी तयार करावी याबाबत मार्गदर्शन केले. रोटरी क्लबतर्फे उत्कृष्ट गणेश मूर्ती बनवणाऱ्या पाच विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले. सदर कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी रोटरी क्लबचे गजानन ठाकूर, गोपाळ तिवारी, हेमंत नाईक, अनंत पाटील, राजश्री कात्यायनी, आव्हानचे संजय काशीव, सतीश झांबरे आदींनी सहकार्य केले. Bureau report.